नमस्कार मित्रांनो, मी आकाश कांबळे. मित्रांनो, तुमचे आधार कार्ड हरवले असेल तर तुम्ही डाउनलोड करू शकता आणि नंबर आधार कार्डचा नंबर सुद्धा माहित नसेल तर ते कसे मिळवायचा किंवा एनरोलमेंट I D ते कसे मिळवायचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट व्हिडिओ पाहता येतील. सर्वप्रथम मी आपल्या आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती घेऊन येतोय आणि आपल्याला सर्च करायचं आहे log in Aadhaar. Log in Aadhaar search केल्यानंतर माय आधार लॉग इन असा इंटरफेस दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्या खाली मित्रांनो स्क्रोल करायचं आहे. आपला आपला आधार नंबर आपल्याला माहित नाही आणि आधार कार्डचा नंबर माहित नाही, एनरोलमेंट I D माहित नाही, त्यावेळी आपण कसे डाउनलोड करणार आहोत आणि आपला आधार कार्ड नंबर आपल्याला कसे मिळवायचे आहे ते आपण पाहूयात. तर आपला नंबर आपल्याला माहित नाही, त्यासाठी तुम्ही इथं लॉग इनच्या खाली स्क्रोल करून retrieve V E I D Aadhaar number retrieve या पर्यायावरती क्लिक करा, जेणेकरून तुमचा आधार नंबर पहिला ऑप्शन दिसेल तुम्हाला आधार नंबर. आधार नंबरच्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि enter your name, enter your name तुम्हाला जसं आहे तसं नाव तुमचं टाकायचं आहे. मी टाकून देतोय सर्वप्रथम. इथं मित्रांनो चुकीचं टाके टाकला म्हणजे तुम्हाला शोधायला वेळ लागेल मित्रांनो, त्यासाठी तुम्ही करेक्ट स्पेलिंग चेकआउट करूनच नाव टाका मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो आणि खालच्या कॅप्चरच्या खाली तुम्हाला इंटर कॅप्चरच्या बॉक्समध्ये तुम्हाला वरचा जो कोड दिसतोय मित्रांनो कॅप्चर कोड, तो तुम्हाला इथं टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पी झालेला आहे मित्रांनो, O T P generated successfully. तर आपल्याला आपल्या मोबाईल वरती एक ओ टी पी येईल मित्रांनो, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे मित्रांनो, आलेला आहे. आणि सबमिट करायचा आहे मित्रांनो. तुम्हाला असा इंटरफेस दिसेल मित्रांनो, your Aadhaar number, शेवटचे चार अंक दिसतील मित्रांनो, send to your register mobile number. तुम्ही बघितला आहे वरती मेसेज आलेला आहे, आपला आधार कार्डचा नंबर आपल्याला हा तुम्हाला आधार नंबर भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला आधार डाउनलोड करायचा आहे मित्रांनो, त्यासाठी लॉग इन वरती क्लिक करा.
लॉग इन वरती क्लिक करा, नाहीतर डायरेक्ट स्क्रोल करा. खाली डाउनलोड आधार आहे. डाउनलोड आधारवरती आता तुमचा जो नंबर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती जो तुमचा आधार कार्ड नंबर आहे पाठवलेला तो इथं टाका. नंबर टाकल्यानंतर खाली तुमचा कॅप्चर कॅप्चर दिसेल, तो कॅप्चर तुम्ही टाका. त्यानंतर तुम्ही कॅप्चर टाकल्यानंतर सेंड ओ टी पी बटनावरती क्लिक करा मित्रांनो. O T P successfully register mobile number. मित्रांनो ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे, तुम्ही पाहू शकता इथं आलेला आहे माझा ओ टी पी. आणि व्हेरीफाय विथ डाउनलोड यावरती क्लिक करा मित्रांनो. आता मित्रांनो टेक्निकल ॲक्सेस असल्यामुळे डाउनलोड झाला नाही मित्रांनो, परत एकदा ट्राय करूया. मित्रांनो मी परत एकदा ट्राय करतो आणि कॅप्चर टाकून घेतो मित्रांनो आणि सेंड ओ टी पी वरती क्लिक करतो मित्रांनो. ओ टी पी गेलेला आहे मित्रांनो आणि ओ टी पी आपल्याला भेटलेला आहे मित्रांनो आणि तो ओ टी पी मी इथं टाकून घेतोय आणि verify with download, verify with download या बटनावरती क्लिक करायचं आहे. Congratulation, your Aadhaar card has been successfully downloaded. अशा प्रकारचा हा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.